स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहां चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं ग्रामो रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गावा कामदुदादु सुरेश्वर गजो रंभादि देवांगना अश्वा सप्तमुखो विषधर्यनु शंखो मृत चांबुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनी कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. मालाकार परस्परे करगळा घालून गोपांगना गाती नाचती पाहती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणिओविले भुजगुणी गोऱ्या शशांकानना पाचूचे पदकस्थळी स्मरमणी श्रीदेवकी नंदनम शुभमंगल.
मोठे दोन धकटे फणींद्र भरवा, भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लाडू पद्म परशु, दंते हिरा झळकतो पायी पैंजण घागरी ऋणझुणू, प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा, प्रेमे सदा पाहतो शुभमंगल सावधान. आली लग्न घटे समीप नवरा, घेऊन या वागरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा, अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता, दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगल बलान करणे, कुर्या सदा मंगलम शुभ मंगल.
अरे माळ घाल.
या बाजूची त्या बाजू घाल, त्या बाजूची या बाजू घाल.
वाद कित्याक काढलं? वाद कित्याक काढलं?
त्यांनी वाद काढून.
डायरेक्ट लाव.
अरे सुपात तरी वरते काय ते काढणार.
बर.